बटाट्यापासून आज आपण बनवणार आहोत छान अशी उत्तम फराळीचा एक पदार्थ. त्यासाठी घेतलेले आहेत आपण 4 बटाटे, त्याची घेऊयात काढून साल. अशी छान अशी आपण बटाट्याची घेतलेली आहे साल काढून. आता स्वच्छ पाण्याने बटाटे घेऊयात धुवून आणि छान घेऊयात चिरून, मस्त अशी काप करून घेऊयात बटाट्याची आणि बनवूयात फराळीचा उत्तम पदार्थ. अशा पद्धतीने आपण घेतलेले आहे चिरून छान असे बटाटे, बारीक बारीक बटाट्याचे घेतलेले आहे काप करून. आता आपण करूयात फराळीचे याच्यापासून छान अशी चिरलेली काप घेतलेली आहे बटाट्याची, प्लेटमध्ये घेतलेली आहे काढून. आता करूयात कढईमध्ये टाकलेलं आहे तेल, त्याच्यामध्ये टाकूयात थोडेसे शेंगदाणे. शेंगदाण्याला छान घेऊयात भाजून. आता घेऊयात चिरलेले बटाटे टाकून, छान असे चिरलेले बटाटे घेऊयात टाकून, घेऊयात तेलामध्ये छान परतून. बटाटे छान तेलामध्ये परतून घ्यायचे. असे घेतलेले आहेत आपण बटाटे छान असे तेलामध्ये परतून. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत शेंगदाणे. अशा पद्धतीने आपण बटाटे घेतलेले आहेत प्लेटमध्ये काढून. आता याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणे घेतलेले आहेत टाकून. आता टाकूयात मीठ आणि चटणी. घेऊयात टाकून थोडीशी चटणी, थोडीशी टाकूयात मीठ. त्याला छान असं घेऊयात मिक्स करून. अशा पद्धतीने बटाटा आणि शेंगदाणा आपण छान असं घेतलेलं आहे करून. आता घेऊयात करून फराळीचे. साबुदाणा खायचा कंटाळा आल्यास ह्या पद्धतीने बटाटा आणि शेंगदाणा अशा पद्धतीने फराळीचे एक वेळ नक्की करून बघा. अशा पद्धतीने फराळीचे खूप छान लागते बटाटा आणि शेंगदाणा. एक वेळ नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.